अमरावती जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. मी आशिष येरेकर, जिल्हाधिकारी अमरावती. भारत सरकार व महाराष्ट्र शासनाच्या संयुक्त विद्यमानाने राबवल्या जाणाऱ्या ॲग्रीस्टॅक योजनेबद्दल मी आज आपल्याला माहिती देऊ इच्छितो. ॲग्रीस्टॅक योजनेमधून सर्व शेतकरी बांधवांना एक फार्मर I D मिळणार आहे. फार्मर I D हा स्वतंत्र शेतकरी एक ओळख क्रमांक असणार आहे, ज्याद्वारे पी एम किसान योजनेचे अनुदान मिळण्यास सोपे होईल. पी एम किसान योजनेअंतर्गत सर्व पात्र लाभार्थी समाविष्ट करण्यास मदत होईल. किसान क्रेडिट कार्ड व शेतीच्या विकासासाठी इतर कर्जे मिळवण्यास सुलभता होईल. पीक विमा तसेच आपत्ती व्यवस्थापना अंतर्गत शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचं सर्वेक्षण करणे सोपे होईल. किमान आधारभूत किमतीवर एम एस पीवर शेतकऱ्यांसाठी नोंदणी करणे ऑनलाईन पद्धतीने सोपे होईल. असे अनेक फायदे ह्या ॲग्रीस्टॅक योजनेचे आहेत. आजपर्यंत जिल्ह्यातील पाच लाख शेतकऱ्यांपैकी साधारणतः तीन लाख शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकमध्ये नोंद करून आपली फार्मर I D बनवून घेतलेली आहे.